लोणंद नगरपंचायतीच्या नगरसेविका तृप्ती राहुल घाडगे यांनी आयोजित केलेल्या गरबा व रास दांडियाचा आनंद तिसऱ्या दिवशीही महिलांनी गर्दी करत घेतला. लोणंद येथील कृषीराज लॉन्स येथे नवरात्री उत्सवानिमित्त नगरसेविका सौ तृप्ती राहुल घाडगे, हर्षाली प्रशिक्षण केंद्र, Shashi News Live YouTube channel, Pooja collection, Priyanka printers यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य गरबा व डान्स रास दांडियाचं आयोजन करण्यात आलं आहे. दुसऱ्या दिवशी दीपप्रज्वलन लक्ष्मी माने, भारती भांड, अनुराधा माने, अल्पना जोशी, वैशाली शेळके, अल्पना बागवडे, अमिता शहा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र शेळके, ज्येष्ठ नेते मोहन आबा भोसले यांचा सन्मान करण्यात आला. दैनिक पुढारीचे पत्रकार व Shashi News Live YouTube चॅनलचे प्रमुख शशिकांत जाधव यांचा वाढदिवस केक कापून व शुभेच्छा देऊन करण्यात आला. सौ पूनम भाभी राहुल शाह यांनी तयार केलेल्या अतिशय सुंदर अशा केकचे सर्वांनीच कौतुक केलं. तिसऱ्या दिवशी best performance of the day garba Pallavi Shivte, best drapery of the day Poonam Nilesh Rawal, विशेष सन्मान सारंगा गिरीश शहा यांचा करण्यात आला. लकी ड्रॉ कुपनमध्ये अंजना रावळ, सारिका जाधव, लक्ष्मी माने, सुनीता शेळके, प्राजक्ता माने यांना बक्षिसे मिळाली. गरबा रास दांडियाचं नियोजन व आयोजन नगरसेविका तृप्ती राहुल गाडगे, पूनम राहुल शहा, सौ वैजयंती अतुल भोसले, सौ प्रीतम मयुरराज गायकवाड, वृषाली शहा, सौ सुषमा हेमंत निंबाळकर आदी नेटकेपणाने करत आहेत. गरबा रासदांडिया खेळण्यासाठी महिला व मुली मोठी गर्दी करत आहेत.